नमस्कार, कथा मराठी चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. lakshmicha paulaniमध्ये आज आपण
पाठलाग करतो त्या ठेकेदाराचा आणि त्याला तो विचारण्याचा प्रयत्न करतो की तू असं का बोलत होता की आमच्या घरातल्या कोणी दुकान जाळले, तर कोणी केले हे, तू का असं बोलला म्हणून त्याला मारू लागतो, विचारू लागतो. त्यावेळेला तो घाबरून म्हणतो, साहेब हे काय मी मुद्दाम नाही बोलत आहे, तुमच्याच घरातनं मला फोन आलेला होता, अगदी मला पैसेही दिलेले आहे तुमच्या आईने. हे सगळं ऐकलं तो विश्वास ठेवत नाही. मग तो पुरावा दाखवू लागतो. त्याने स्क्रीनशॉट मारलेली होती पैशांची देवाणघेवाण त्याने दाखवली. पन्नास हजार रुपये मला हे काम करण्यासाठी तुमच्या आईने दिले. तरी हा विश्वास ठेवत नाही. मग तो म्हणतो, मला माहिती होतं तुम्ही विश्वास ठेवणार नाही, तेवढ्यासाठी मी पुरावे जमा करून ठेवले. तो व्हॉइस क्लिप ऐकवतो ज्याच्यामध्ये सरोज सांगते की लवकरात लवकर ते दुकान तुमच्या माणसांना जाळायला सांग, मला ते लवकर जाळलेलं हवं आहे. असं सगळं काही आता जेव्हा तो ऐकतो त्याला विश्वास बसतो आणि मग घरी आई आई करत तो घरात घुसतो. इथे सगळेजण बसलेले असतात त्याची वाट पाहत. कलाला मात्र टेन्शन आलेलं असतं, ती रडत असते. तेव्हा अद्वैत तिच्या चेहऱ्याला पाहतो आणि म्हणतो, कला तू जरा जाऊन आराम करतेस का? पण त्या ठेकेदाराने काय सांगितलं हे तिला ऐकायचं असतं. मग तो म्हणतो, मी तुझ्याशी नंतर बोलतो, आत्ता तू माझं ऐक, थोडं तुला बरं नाही, तू आत्ता रूममध्ये जा. पण ती ऐकायला तयार नसते. त्यावेळेला तो म्हणतो, मी तुला आल्यावर सगळं सांगतो ना, प्लीज आत्ता जा. असं म्हटल्यानंतर मग कला रूममध्ये जायला तयार होते. ती रूममध्ये गेल्यानंतर इथे आता अद्वैत त्याच्या आईला प्रश्न विचारू लागलेला असतो. आता त्या प्रश्नांची उत्तरं त्याची आई खरी देणार का? इथे तो विचारतो, आई मला ठेकेदाराने सांगितलं दुकान जाळलं ते का, ते तू सांगितलं म्हणून, तूच सगळं हा प्रकार घडवून आणला होतास, पैसेही तू दिलेले आहेस, त्यांनी मला पुरावे दाखवले, हे सगळं मी विश्वास ठेवत नाही, तरीही तुला एकदा विचारतो, तू जे म्हणशील त्याच्यावर मी विश्वास ठेवल. तेव्हा त्याच्या आईला विचारलेल्या प्रश्नांवरती सगळेजण हा आश्चर्यचकित होतात की असं कसं होऊ शकतं, तो ठेकेदार नक्कीच आपल्या घरात भांडणं लावण्यासाठी खोटं बोलत असेल. मग सगळ्यांना असं वाटत असताना आता इथे सरोज सगळ्यांसमोर तिने केलेल्या कामाची कबुली देते आणि हो, हे सगळं मा माझ्या सांगण्यावरून झालं होतं, कारण त्यावेळची परिस्थिती अशी होती, मला तुम्ही दोघंजण जास्त जवळ आलेले आवडत नव्हते, त्या गोष्टीतून माझ्या हातून चूक घडली असं म्हणत तिथे ती सगळ्यांसमोर कबुली दिल्यानंतर रडू लागते. पण इथे आता अद्वैत म्हणतो, मला खरंच तू हे सगळं केल्याने खूप मोठा धक्का बसलाय आई, म्हणून आता मी खरंच तुझ्यावरती खूप रागवलो आहे आणि कलासमोर मी आता काय तोंड घेऊन जाऊ, तिला काय सांगू. आता आबाई इथे ती सरोजलाच रागवू लागतात की सरोज तू असं वागशील असं मला कधी वाटलं नव्हतं स्वप्नातही, तू एकदम चुकीचं वागली कलाच्या बाबतीत, असं म्हणत प्रत्येकजण आता इथे सरोजलाच बोलू लागतं आणि सगळेजण तिच्यावर राग भरलेले असतात. सरोज इथे आता ते सगळ्यांचे बोलणे ऐकत असते आणि इथून पुढे मी तुझ्याशी बोलणार नाही असा अद्वैतनी आईला दिलेला शब्द आणि मी खरेसमोर कुठलं तोंड घेऊन जाऊ म्हणून रडत अस असतो आणि डोळे पुसतो आणि खरंच तू जे वागलीस ते फारच चुकीचं वागली, याच्या आधी मी तिला नेहमी चुकीचं समजायचो, तुझा शब्द मी कधीच पडू दिला नाही आणि तूच आज हे असं माझ्यासमोर उभं करून ठेवलेलं हे साम्राज्य आता तूच कोसळून टाकल्याने मला खरंच खूपच थकल्यासारखं दमल्यासारखं होतं आहे. मी हारलो ग, असं आता हारल्यासारखं मी आयुष्यात कधीच फील केलं नव्हतं, एवढं मी आज फील करतोय. त्याची आई त्याला सांगत असते, प्लीज माझं ऐकून घे, मला माफ कर, मी त्यावेळेला ते केलं, पण आत्ता मी खरंच तुमच्या दोघांचं एकत्र संसार व्हावा म्हणून खूप प्रयत्न करते, माझ्या हातून पुन्हा असं कधी काही होणार नाही अशी कबुलीही देते. पण इथे कोणीही सरोजचं बोलणं ऐकायला तयार नसतं. आबांशी बोलण्याचा आता इथे सरोज प्रयत्न करते, पण आबाही इथे रागवलेले असतात की तू जे केलंस ते फारच चुकीचं केलेलं आहे, तू असं वागायला नको होतं, तू माझा अभिमान होतीस गं, पण तू जे केलंस त्या गोष्टीचं तर तू सगळं काही सुखरूप सु सुरळीत कर, मगच माझ्याशी बोलायला ये, असं सांगत आबा तिला रागवतात. इथे रोहिणीचा मात्र संताप झालेला असतो, कारण तिने प्रयत्न काय केला होता, कला, अद्वैत आणि सरोज याच्यात भांडणं लावायची, पण भांडणं झाली कुणात, कला आणि अद्वैत एका बाजूला एका टीममध्ये आणि ते दोघंजणं रागवले आता सरोजवरती. असं जर झालं तर मग काय उपयोग, आपल्याला कलाला घराबाहेर काढायचे, सरोजला नाही. मग तिचा मुलगा म्हणतो मग काय करायचं आता पुढे, तर ती म्हणते काय करावं मला सुचेना. पण तो म्हणतो हे बघ, मामी जर सरेंडर झाली आणि त्यांच्याजवळ जाऊन माफी मागितली तर ते सगळे तिघंजणं पुन्हा एकदा एकत्र येतील, मग काय उपयोग. तू ना असा प्रयत्न कर की त्यांच्यात पुन्हा एकदा असं काहीतरी होईल आणि त्यांच्यात समीप होऊच देऊ नको. पण आता काय करावं म्हणून इथे रोहिणीला डोके चालेना, तिचा संताप झालेला असतो. कला जेव्हा रूममध्ये बसलेली असते तिथे अद्वैत येतो आणि त्या ठेकेदाराने काय काय सांगितलं मग तो सांगायला सुरुवात करतो की मी ठेकेदाराच्या मागे गेलो, त्याला मी मारलं, मग तो मला सांगू लागला की तुमच्या आईने हे सगळं घडवून आणले, त्याने मला प्रूफ म्हणून काही क्लिप्स दाखवल्या, व्हिडिओ दाखवले, काही फोटो दाखवले. तर त्याच्यानुसार मी आईला विचारलं, आईने ही कबुली देऊन टाकली की मीच हे सगळं केलेलं आहे, असं सरोज मॅडम कधी करणार नाही असं मला वाटतं, तू ना चुकीचं काहीतरी ऐकलं असशील. पण तो म्हणतो नाही, मी सगळे पुरावे पाहिले, आईने पण मला हे सगळ्याची कबुली दिली. हे सगळं ऐकल्यानंतर ती म्हणते खरंच माझे हे दोन्ही घरं असतानाही माझ्या घरांमध्येच असं का होतं, दोन्ही घरं मला किती जवळचे आहे, याच्या आधी पण असंच झालं, आपण दोघं जवळ येणार तेव्हाच ते डिवोर्सचं प्रकरण निघालं, त्याच्यानंतर आपण दोघं जवळ येणार तेव्हाच काही ना काही घटना घडल्या, आणि आता कुठे जाऊन सरोज मॅडमचं आणि माझं नातं चांगलं सुधारू लागलं होतं आणि आता ह्या क्षणालाच हे प्रकरण घडावं का, आणि हे सगळं माझ्याच बाबतीत का होतं, म्हणून ती रडू लागते. आणि इथे आईला आईने माफी मागितली, पण मी माझ्या आईला म माफ करणार नाही, इथून पुढे मी माझ्या आईशी कधीच बोलणार नाही असं मी आता निर्णय घेतला आहे. हे जेव्हा तो कलाला सांगतो तेव्हा कला रडू लागते आणि स्वतःला दोष देते की हे सगळं काय होऊन बसलं, कसं निस्तरायचं, ते दुकान माझ्यासाठी सर्वस्व होतं, किती मोठी मोठी स्वप्न मी त्या दुकानासाठी पाहिली होती, या दोन्ही घरांच्या सुखासाठी मी हे दुकान चालवणार होते, माझ्या आईवडिलांना मदत करणार होते, ह्या सगळ्या गोष्टी कशा घडत गेल्या, किती विचित्र आपण वळणावर येऊन थांबलो आहे. आणि आत्ता कुठे मी सरोज मॅडमच्या जवळ जाऊ लागले होते, पण ठीक आहे, माझं जे झालं ते झालं, आपण आता मॅडमवर रागवायचं नाही किंवा त्यांच्याशी न बोलता अजिबात व्हायचं नाही. आणि तू तर त्यांच्यासाठी सर्वस्व आहे, तू एकुलता एक मुलगा, तुझ्यासाठीच त्यांनी एवढं सगळं केलं आहे, तुझा दोष नाही आहे त्याच्यात, पण ते झालं ते झालं, पण तू तुझ्या आईशी न बोलतो होऊ नको. पण तो म्हणतो नाही, मी माझ्या आईला माफ करणार नाही. त्याच्यावरती कला त्याला समजवू लागते, आता तू तिच्या त्यांच्यावर रागवू नको, आपण ह्या गोष्टीला शांततेने हा हाताळायला हवं. आणि आई आहे रे तुझी, तुझ्यावर खूप प्रेम करते ती, तिच्यावर असं रागवून रुसून चालणार नाही, असं ती आता अद्वैतला समजवत असते. आणि अद्वैत मात्र तिला समजवत असतो, पण मी नाही माफ करू शकणार, तुझ्या बाबतीत माझ्या आईने किती वाईट केलं, मला ह्या गोष्टीचा विश्वासच बसत नाही, पण आमच्या दोघींमध्ये काही हो झालेलं असू दे, पण तू तुझ्या आईवर राग भरायचं नाही आणि तिच्याशी बोल बोलणं सोडायचं नाही, असं आता कलाने अद्वैतकडनं शब्द घेतलेला असतो. इथे सरोज पण जेवणाच्या टेबलवर बसलेली असताना तिच्याही डोक्यात तेच विचार येत असतात, काय करावं तिला सुचेनासं होत असतं. आणि सगळेजण टेबलवर बसलेले असतात, सगळेजण एकमेकांशी न बोलता तिथं वावरत असतात. त्याच वेळेला सरोज बघते की इथे कलाच्या रूममध्ये कॉफी घेऊन त्यांची कामवाली चाललेली असते, तेव्हा तिला ती थांबवते आणि कलाच्या रूममध्ये सरोज मग कॉफी घेऊन जायला निघते. रोहिणी पाहते ही ना बहुतेक दोघांचं समीप होण्यासाठीच चालली आहे, दोघांची भांडणं मिटून झाली आहे, जर परत बोलायला लागले तर काय बोलते ते ऐकायला पाहिजे, म्हणून ती काय करते फोनवर बोलायचं नाटक करते, रेंज नाही म्हणत म्हणत तीही तिच्या मागे मागे वरती त्यांच्या रूमकडे जाऊ लागते. आणि इथे कला त्यांना म्हणते तुम्ही का आल्या रूममध्ये ता मॅडम, तर ती म्हणते मला तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून मी खास तुझ्यासाठी इथे रूममध्ये आले. आणि आता इथे ती कॉफी देऊन करते आणि तिच्याशी बोलण्यासाठी आणि आपल्या आद्वीशी बोलण्यासाठी प्रयत्न करू लागते. मी जे केलं ते खरंच खूप चुकीचं केलेलं आहे आणि हे सगळं माझ्या हातून घडलं आहे, मी माझ्या चुकीची माफी तुझ्यासमोर हात जोडून मागते, असं कलासमोर ती बोलू लागते. आणि खरं सांगू का, तुम्ही आधी मा मला असं वाटायचं की एकत्र येऊ नये, तू त्याची बायको होऊ नये, म्हणून मी तुला कायम दूर करण्यासाठी प्रयत्न करत राहिले आणि मी जे केलं ते खरंच मला आता त्याचा पश्चाताप होतोय. आणि आद्वैतचीही ती माफी मागू लागते की मला असं वाटायचं तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेलेच नाही, त्यामुळे तुम्ही दोघांनी एकत्र येऊ नये अशी माझी इच्छा असायची, म्हणून मी दरवेळेला काही ना काही करायची आणि तुम्हाला वेगळं करायची, हे सगळं मी केलेलं आहे, ह्या गोष्टीची मी स्वतः माझ्या तोंडाने कबुली देते. पण खरंच मी मला ना एक मुलगी हवी होती, तीही तुझ्यासारखी, मला एका मुलीची आई होण्याचं सुख तू देशील का, मला तू माफ करशील का? इतकं प्रेमाने जेव्हा अद्वैत समोर जेव्हा कलाला सरोज विचारते त्यावेळेला त्या दोघांना विश्वासच बसत नाही की मॅडम इतक्या कशा बदलू शकतात. आणि सरोज इथे कलाचा हात हातात घेते आणि तिची माफी मागत माझी मुलगी होशील का, मला माफ करशील का असं म्हणते. कलाचा हुंदकाच निघतो आणि रडत रडत ती तिच्या सासूला मिठी मारते आणि मिठी मारून दोघीजणी एकमेकींशी खूप गोड बोलून वागू लागतात. त्या दोघींमधलं भांडण मिटलेलं पाहून इथे रोहिणीचा संताप होतो आणि आता ती मुलाला फोन करून सगळं इकडं घडलेलं सांगू लागते. आणि आता काय करायचं पुढचा प्लॅन म्हणून तो विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते आता प्लॅन वगैरे काही नाही, आता थेट हात घालायचा तो प्रॉपर्टीच्या पेपरमध्ये, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती लिहून घेते आजच. आणि पेपर लिगल आता ती वकिलाला फोन करून बनवायला सांगते. वकिलाला सांगते मला आजच सगळे पेपर्स हवे आहे आणि त्या पेपरवर मग आबांची नकळतपणे सही घ्यायची आणि सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून ह्या सगळ्या चांदेकरांना रस्त्यावर भीक मागायला लावायचा, असा तिचा प्लॅन इकडे सुरू झालेला आहे. आणि कलाने इथे सासूला माफ करून आईचं स्थान दिलं आहे आणि तिनेही एकमेकींना माफ करून एकमेकींशी कायम जुळतं मिळतं घ्यायचं, कायम आनंदी राहायचं आणि तू दिलेल्या संधीचं मी नेहमी सोनं करल असं सरोज म्हणते. आणि ती आईला मिठी मारत तुम्ही अशी माझी माफी मागू नका, जे झालं ते झालं, आता याच्यातून आपण चांगला मार्ग काढू, सगळं काही पूर्वीसारखं सुखमय बनवून टाकू असं म्हणत सरोज तिला जवळ घेते आणि आद्वैतही आता त्याच्या आईच्या वरचा राग विसरून जातो. नवरात्रीची नवमीची तयारी चालू असताना इथे रोहिणीने प्रॉपर्टीचे पेपर आणलेले असतात. आता ते पेपरची पिशवी कुठे ठेवावं तिला सूचनाशी होती आणि खरंच मी जे पेपर आणले ते खूप महत्त्वाचे आहे, आता कुठे लपवावं म्हणून ती रद्दीच्या पेपरच्या गड्ड्यावरती ठेवती. आता रद्दी ठेव जिथे ठेवली आहे तिथे आबा कामवाल्या बाईला पाठवतात, दशावताराचे फोटो बनवायचे ते जाळायचे आहे, तेव्हा त्या रद्दी घेऊन ये, त्या रद्दीच्या पेपरमधनंच आपण हे बनवणार बनवणार. मग कामवाली बाई जाऊन त्या रद्दीमध्ये जेवढे पेपर असतील आणि ती पिशवी पण ते सगळं घेऊन ती कला मॅडम समोर नेऊन ठेवते. कला त्या पिशवीतलेच पेपर मोठे मोठे छान कडकवाले काढू लागते. पण इथे आबांनी आता अट ठेवली आहे, जेव्हा दशावतारची ही चिन्ह बनवायची असतात ना, दहा राग, लोभ, दोष, माया सगळं काही आता हे डोळे बंद करून इमॅजिन करून बनवायची. आणि आता ते पेपरच इथे फाडून आता कला ते दशावतार बनवणार. चला तर मग पुढे येणारा जो मोठा ट्विस्ट आहे तो आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार. प्रत्येक पेपरवरती रोहिणीने जे जे कारनामे केले ते.